हाय फॅमिली, सगळे जमा झालेले आहेत.
काय खाला?
आणि आता इतका आवाज येत होता आणि आता शांत झाली.
उठली काय गुंड उठला.
लवकर परत कुकर, लवकर ये, लवकर ये, कुकर कुकर.
आणि प्रथाने चड्डी घातलाय का?
तिथे बघा, तिथे बघा, तिथे बघा, बघतो.
आहे ना? हा हा हा, ओके.
तिथे बघा.
हा, बघितला, ठीक आहे.
हा, प्रथा गेली.
आता भूल गेली.
कुठे गेली?
भूल गेली, ती जाणारच नाही जागेवरती.
परत परत परत.
हा हा हा.
अरे सुनील, तू दिसत नाही व्हिडिओ मध्ये यार.
काय सगळं कमेंट.
हा, अख्ख्या व्हिडिओ मध्ये दिसला तरी सांगता सुनील दिसत नाही.
तेच ना, कुठे बघतात काय माहिती.
बोंबील कोणी खाल्ला?
एवढा आवाज करून दाखवा ना बोंबलाचा.
समोर असून सुद्धा सुनील कुठे आहे दिसत नाही.
हे बघ कसं काय.
अजून.
अजून सांगते.
प्रथा खूप.
आजू आजू अजून नाही, अजून.
आज तुमच्यासाठी ना काहीतरी खास मागवलेलं आहे, काहीतरी खास मागवलेलं आहे. आंबा, आंबा, मँगो.
मँगो के लिए मँगो मंगाया है.
हे बघ, झेप्टोची कृपा, 5 मिनिटात आंबे घरी येऊन जातात.
एकदम लवकर येतात ना.
हो, आता कशी आहेत काय माहीत. पण हो, झेप्टोवर मागवलात.
ते पण झेप्टोवरूनच आले.
हे बघ आंब, देखो आम, हे देखो.
आम पार्टी.
सगळ्यांना आंबा खायची इच्छा होती म्हणून खास मागवलाय हा आंबा आहे ना.
पॅकेजिंग भारी आहे.
पॅकिंग पुरा पैसा पॅकिंग का तो है.
रानवान. नानू.
बाबू, हे बघ प्रथा, हे काय?
आंबा.
वा.
वाव.
पकड मला, पकड आधी, पकड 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 पकड.
बाबूला कोणी कोणी माने की नको नको मारे बाबा.
नाही.
चल इथे इथे.
नवलेश, हे खोल खोल जरा.
ठीक आहे, धर.
तिकडे काय खुर्च्या?
तिच्या हातात नको देऊ, ती पाडेल.
हे आहे ना, नाही पाडत.
थांब, पाण्यात टाकून ठेवायचे आहेत आंबे.
आपण उघडू पण.
दाखव.
असं करायचं.
ओ.
असं. वाव, हे काय आहे? अबू ना?
हो, हे काय?
अबी.
हा, हे जीभ नाही लावायची.
हे बघ प्रथा, मी कर
थांब थांब, धुवायचंय, थांब.
नाही ते बाबू.
थांब,
प्रथा, हे बघ.
वास घ्यायचे, वास, सुगंध.
सुगंध घे. सुगंध घे, चल. हा, चल नवलेश, बाजूला ठेवते, तोंडात घालू नाही तर.
अरे अरे अरे, ऑरेंज.
थांब, आपण पाण्यात टाकूया.
काढ पॅकेट काढ, इथे पॅकेट काढ.
हापूस आहे.
नाही, लालबाग आंबा, काय माहीत लालबाग कुठली जाते मला नाही माहीत.
हापूस आहे. लालबाग.
ज्यांना माहिती असेल त्यांनी सांगा.
काढू का?
ए, आमचे बाबू आहे.
हा,
साईज तर मीडियम आहे.
एक छोटा एक मोठा. हे घे ना सगळे.
अरे,
छोटा एक मोठा.
नाही, टोपात ठेवूया आपण आता. थांब, आधी बघू तर खरा. हे बघ, फ्रीजमध्ये आहे ते बघ, थंड आहे ना.
खूप थंड आहे. वा, पॅकिंग भारी आहे.
कलरफुल बघा ना.
हे बघ.
मँगो कलर, कलरफुल मँगो आहे.
कलरफुल आहे.
सुगंध नाही आहे.
फ्रेश फ्रेश फ्रूट
हो बाबा.
सगळं काढू.
पण सगळे पिकलेले आहेत.
बाबा, हे बघ इथे काय झालंय.
दावा केला की केमिकल फ्री आहेत, तर म्हटलं बघूया मागून कसे आहेत.
हा हा सोनू,
केमिकल फ्री आहे.
चल
हे घे तुला, हे घे मँगो.
चल चल, इथे बस हा. चल ये इथे. या, बस इथे. इथे बाजू बस. बस इथे. कुठे बसते? इथे बस. कुठे बसते?
2, 4, 6, 8 किती आहे?
इथे बसते.
10.
झाले 10 आहेत ना?
वा, थांब, मी घालू तुला. घालते हा.
पॅकिंग
फ्रेश फ्रेश.
हा, घालते, थांब एक मिनिट थांबे.
पण भारी आहे.
बाबा बाबा बाबा.
बाबा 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 बाबा.
सगळ्यांनी आंबे उचलले. प्रथा प्रथा प्रथा, मी बाबा ना मला दे दे बाबांना दे.
वाव. बाबांना दे.
अरे thank you.
दिला दिला आहे ना अजून
खाली खाली आहेत ना.
दादाला दे, दादाला.
दादाला
वा, वास भारी येतोय.
दादाला.
येतोय?
हा,
वाव.
मला तर नाही आला.
ह्याला पण आला.
थोडासा येतोय. म्हणजे
हा येतो, दाखव.
हा हा.
कसा थंड जास्त होता ना त्याच्यामुळे. आता जसं जसं हे होईल ना.
फ्रीज मध्ये ठेवतात मात्र वाटतं ते. हा.
हा, फ्रीज मध्ये होता.
मामा मामा मामाला दे, मामाला.
बंद कर भारी आहे.
आंबे बघून कोणाकोणा तोंडाला पाणी सुटलंय मंडळी. बोला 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 बोला.
हा, ठीक आहे, लवकर धुवून आण मस्त कापू एकदम.
जा कल्याणी घेऊन,
हा जा आता पटकन पाण्यात टाकलं.
इथे बसायचं मोबाईलवर.
हे पण घेऊन जा
मोबाईल नको हा.
धोने के लिए.
जा.
पाण्यामध्ये ठेव पहिला.
आणि पाण्यात ठेव, अर्धा तास पाण्यात ठेव, ठीक आहे.
हा.
हे पण नेऊन ठेव. आणि ह्या दोघींची
मोबाईल नको.
ये घे ये घे.
मस्ती चालूच राहणार आहे.
चल इथे.
बाजूला जरा आई, मला हिरा बघू दे जरा.
शिशी करते. शिशी आली.
नाही नाही.
हा चल बस, मी देते, मी बस देते, तू बस.
हा.
येत आहेत आता आंबे, येत आहेत आता. प्रथा प्रथा,
लावू.
नको नको लावू ते. ते दीदी.
ओबी, शाळेत काय शिकवतात तुम्हाला आता?
शिकवतात.
नक्की का जाऊन फक्त मस्ती करतात का गेम खेळतात?
हा, शिकवतात.
आज कुठला विषय झाला आज?
शिकवतात. सायन्स शिकवला, मराठी शिकवला, थांब, इंग्लिश शिकवला.
हा? आणि
First 2 period, 1 period, 2 period Marathi शिकवलं आणि एक अजून सब्जेक्ट शिकवला, पण मी आता विसरलो.
हा. बर.
तू काय
अगं ती शिकते शाळेत जाऊन आणि तू हे काय करतेस? तुला हे शिकवतात शाळेमध्ये? हा हा सांगते.
प्रथा, तू दीदीसारखी शाळेत जाणार? प्रथा, तू दीदीसारखी शाळेत जाणार?
प्रथा, तू शाळेत जाणार आहे? ए पुरी, शाळेत जाईल?
नाही का जाईल?
प्रथा, तू शाळेत जाणार?
बिझी आहे, थांब ना.
बिझी आहे बिचारी, बिझी आहे.
आणि मंडळी, कोणी कोणी सकाळचा व्हिडिओ एन्जॉय केला? नवलेश कुठे गेला?
हा,
या ना इथे.
या इथे आहे जरा. सकाळचा व्हिडिओ कोणी कोणी एन्जॉय केला?
आम्ही केला. आम्ही तर तिकडेच होतो आपल्याकडे.
आपण तर तिकडेच होतो ते.
आम्ही काय पण पण तिकडे असताना आणि बघताना मजा आहे वेगळी जशी.
आणि मला आणि
आणि आपण स्वतःला बघतो ना, जास्त मजा येते.
नाही, पण आता आपण इतक्या वेळ रिसॉर्टवर गेलो, पण मी पहिल्यांदा उतरला असेल पाण्यात ना त्या दिवशी.
हा, हो मग पण मजा आली तिकडे ना.
हो, मजा आली, मजा आली.
आई. हा.
बाबा, तू एकदा उतरले दुबईला आपण गेलेलो तेव्हा.
कुठे मी उतरलो होतो?
हा, थोडा वेळ.
हो, तू खाली झोपली होतीस, आम्ही टेरेसवर गेलो होतो.
दुबईला पण होतं तसं.
आणि आईने डान्स मस्त केला होता ना.
हा हा हा.
काय?
आईचा डान्स भारी ना.
कुठलं गाणं? कुठलं सुनील, गाणं कुठलं?
आम्हाला शिकवत होतं आई. रेल रेल राग कोणती गाणं काहीतरी होतं, आम्हाला शिकवलं आईने बघा, आम्हाला येत नव्हतं गाणं
कुठलं नवीन ट्रेंडिंग गाणं होतं, मराठी गाणं.
तुम्हाला इंस्टाग्रामवर बघायला मिळेल.
डान्स करायला. हा,
इंस्टाग्रामवर बघा आईचा रील.
मस्त आहे. एक टॅक मध्ये आईने एक टेक मध्ये केला.
पण एक टेक मध्ये काय डान्स करते भारी. कहा छुपे थे आप इतने दिन से?
ए रंजिता ऐकतच नाही ना. आई नाचा माझ्यासोबत.
पण तू लपलेली कुठे इतक्या दिवस? एवढी भारी नाचते तू.
येते सगळं, पण आता कसं तब्येतीमुळे नाही नाचायला होत, नाही तर आवड होती सगळ्याची.
स्विमिंग पूल मध्ये पण गेली, उतरवली खाली आणि कशी पळून आली लगेच.
हो, लगेच घाबरल्या त्या थोड्या.
आई घाबरायची नाही, मस्त मजा.
या घाबरली म्हणजे पाणी बघून मला पाय लटलट करायला लागले.
पहिल्यांदाच उतरल्या होत्या ना त्या
एकदा
पहिल्यांदा उतरली होती.
पहिल्यांदाच उतरली ना त्यासाठी.
आधी दुसरा दुसरा टाइम.
अरे पहिल्यांदा आम्ही घोडमाळला ना नदीवर पोवायच्या,
नदीवर.
हो हो,
माहितीये का मग. पण तेव्हा जरा तब्येत पण बारीक होती आणि जवानी होती, 20 वर्षाची, 15-20 वर्षाची अशी. तेव्हा काही नाही वाटायचं, पोवायची मी नदीवर बोरंड्या.
विहिरीत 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 नदी.
हा विहिरीत नाही, नदीवर नदीवर, ओंडे पाण्यात नाही, जरा असं पुढे पुढे पण हा.
नदीवर मस्त चालतं पण
सगळ्यात जास्त मजा केली असतात ती कल्याणी आणि प्रतीकने.
हो.
काय खांद्यावर काय उभं राहून कर आणि हिच्या हिच्या त्या काय बोलतात त्याला, टब,
अॅनिव्हर्सरी होती ना. फुल एन्जॉय.
स्विमिंग पूल छोटावाला.
टब टब छोटा
हा छोटावाला तिच्या त्याच्यामध्ये ही बसली होती.
हो, मजा केली.
मजा आली पण जेवण पण छान होतं.
हा, जेवण पण खूप छान होतं.
जेवण तर एक नंबर,
जेवण मस्त.
है ना?
बापरे काय जेवण होतं.
मासे वगैरे पण मस्त होते.
बोंबील एवढे कुरकुरीत ना, मी विचारलं पण त्यांना, म्हणतं कसे काय करतात कुरकुरीत, तर मला सांगितले ते, बघू मी करून बघणार आहे, पण आता सध्या बोंबीलच नाही आहे.
बोंबलामध्ये, बोंबीलमध्ये ना कोळंबी पण भरतात. कोळंबी स्टफ करतात आणि ते बोंबील बनवतात.
करून पाहायला पाहिजे मग, आहे ना.
करून बघूया एका दिवस.
बारीक नाही नाही, कोळंबी नसेल, करंदी असते ना, ती मागवतील एका दिवस.
छोटेवाली
रंजितानी मला वाटते भरले होते असं हा बनवलं होता.
एकदा बनवलं होतं ना.
बोंबलाच.
तू
कोळंबी कोळंबी.
पापलेट पापलेट मध्ये पण
खातो का बोंबील?
हा,
पण हा का नाही बोंबील खात?
केलं मी.
मी बोंबील खा.
हे ते दिवशी मला हसायला येते पडघ्याला आपल्या शेतावर.
भाजलेला बोंबील पण नाही खात.
हा,
तुला सांगितलं रोहन, तू सांगितलं ना, बोंबील नुसता जिभेला होतो असं करतो.
तो भिजलेलं ना. हा.
मी त्याच्याकडे बघत होती, म्हणजे आता काय चाललंय, लगेच लक्ष नव्हतं दिलं बाजूला उडून. माझं बरोबर लक्ष होतं, म्हणजेच त्याला बोंबील अजिबात आवडत नाही.
मला वाटलं खाला तू बोंबील.
फक्त बोंबील मला आवडत नाही. नाही, फक्त बोंबील आवडत नाही, बाकी सगळं खातो मी.
ओ
सुकी आणि सुकी मच्छी नाही आवडत.
नाही ए, काल तर एकाने कमेंट पण केली होती, नवलेश सांगतो तू काय ते लॉलीपॉप खात होता, त्याचा पडलं खिशात.
तर खिसात बारीक हा, तुम्ही दिलं होतं लॉलीपॉप खाल्ला तर थोडंसं वाटतं पडलं असेल.
खिशात हा बघ. हा
त्याच्यामध्ये.
किती बारीक लक्ष आहे.
खिशात पण पडतो तुझा लॉलीपॉप.
चुकून पडला, पण किती लक्ष म्हणजे असते असं.
हो ना.
हा तो सांगतो पडला, सांगते होता खिशात.
हा, मी बघितलं काहीतरी होतं तुकडं थोडंसं लाल लाल.
हा असं झालं ते.
कमेंट वाचायला पण मजा येते.
मजा येते.
हा
एकाची कमेंट होती की तुम्ही चूल पेटवायची ना शेतात.
हा,
पण तुलाच पेटायची होती,
<laughs> नाही, मग त्याच्यावर रिप्लाय पण आला.
एकाने एकाने उत्तर दिलंय की चूल तर पेटवलंय, मग काय लाकडं कुठे जातं मग?
काय दिलाय?
चूल पेटवलंय म्हणून तर लाकडं पेटतो ना.
पण ती काय माडाची थोपळं होती ती.
कदाचित त्यांच्या म्हणण्याचा अर्थ असेल की प्रॉपर चूल मिळते ना विकत,
हा
नाही, नाहीतर त्याने ना गॅस बघितलं असेल, चूल असेल बघितलं असेल.
ती नेऊन पेटवा असं. हा आपण विटा रचल्या ना, विटांवरती ठेवला, ती चूलच झाली ना विटांची
हा,
पण आपल्या घरी चूल आहे, न्यायला पाहिजे होती.
पण.
पण शेतावर वगैरे तशीच फुल चांगली आहे.
मग शेतावर,
रेडीमेड चूल तर तेच तसंच असतं ना रेडीमेड
शेतावर तशीच चांगली आहे.
हो शेतावर विटाची दगडाचीच करतात.
विटांचे.
आणि एखाद्या ते धनगर नाही का असतात, त्यांच्या चुली कशा असतात, मेंढ्या चारायला येतात
आता मातीचे करायला गेलं सुकायला किती दिवस लागणार? हा,
दगडी करतात ते लोक तर.
त्या तशाच ना.
हा
तसंच.
पण मजा येते त्यांच्याबरोबर बघायला. आमच्या पहिला आमच्या घोडमाळला मळ्यामध्ये, माझ्या वडिलांच्या शेतामध्ये मळा होता वाडी, तिथे असे धनगर बसवायचे. काहीतरी रात्रीला असं काहीतरी पैसे द्यायचे, पण त्यांचे ती शिसू करतात ते शेतासाठी फार खत व्हायचं ना.
आता पण ते येतात धनगर.
हा, पण पहिला कमी.
पण आता खूप कमी येतात.
आता खूप कमी झाले ना.
कमी येतात.
आणि ते मेंढी असतात ना त्यांच्याकडे.
हो, अरे पण ते किती कळप असतात, 50 50 50 याचा हा 100 याचा, असं मोठे मोठे कळप असतात.
हा, मेंढ्या येतात. त्यांचे ते शिसू करतात ना.
हो.
मग ती रात्रभर बसले का ते खत चांगलं होते ना आपल्या खताला काय करते, एवढंच चांगलं भात पिकते हो.
हा, शेताला खत चांगलं असतं.
आणि त्यांचं राहणं तिथे अशी, आम्ही ना शेतावर राहायची ना पहिला घोडमाळला, मग आम्ही जेवले ना तर माझे वडील आम्ही सगळे जायचे बघायला तिकडे, का म्हणजे जेवण कसं करतात, ती झोपतात कशी, लहान
हे घे बाबू.
कसं करतात
लहान अशी पोरं कशी इथून काठी बांधेल, हा इथून काठी बांधेल आणि झोळी बांधलेली असायची.
त्यांच्या राहणीमानात.
पण त्यांना देवच साही असतो ना, आहे की नाही?
आता येतात पण धनगर कमी झाल्यात. आणि आता कल्याणी आपण थोड्या वेळ थांबूया आणि मग तू आंबे घेऊन ये मस्त.
हा.
ठीक आहे, ओके, भेटूया सेकंदामध्ये.
हा.
काहीच त्यांना खायला मिळत नाही. बघा काय खातात ना काय करतात. हो माझी
चला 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 चला, आंबे
ए,
सोनू पण.
खायला
आंबे आले, आंबे आले.
ए आंबे आले रे आले.
हा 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 हा
चलो
वा, बघून किती भारी. ओवी तू नको येऊस, हा तू थांब तिथेच.
हा.
हा आई आहे, आई आहे.
ओवी,
हा चल,
हा
ओवीला आंबा आवडत नाही.
पता पता नको, पता नको, पता नको.
चला बसा बसा.
कट करून देते.
हे हा उठ उठ, घाण
कट कर, कट.
बघ किती कचरा केलाय बघ.
नुसतं घाण करते, कसा करते, उठ उठ.
चल,
चला
आज दीदीवर लाड आला बाबू.
देव करू आणि चांगला पिकलेला निघो, नाही तर सगळे माझ्या नावानी बोलतील.
बोंब मारतो.
बाठा मोठा वाटत.
चल, मी बाठा खाणार, चल.
हा हा हा.
हा खराब टाकला
बाठा मोठा.
ए थोडा खराब आहे का?
अरे.
हा तो काढून टाक, काढून टाक.
काढून टाक.
वा वा, हा हा, ओ हो हो.
हो हो.
आणि मागच्या वेळी मी जेव्हा आंबे दुर्गाताईंनी दिले होते नवलेश, तर खूप जणांनी कमेंट केले पहिला आंबा म्हणे देवाला
हा
हा.
दाखवायचा. आम्ही वर्षभर थायलंडला जातो आणि वर्षभर थायलंडचा आंबे आणतच असतो, देवाला दाखवून पण झाला, खाऊन पण झाला.
हो ना, देवाला दाखवलेला काय
त्याच्यामुळे हा म्हणजे सगळ्यांना काय रिप्लाय देऊ त्याच्यावरती मी? त्याच्यावरती पण किती कमेंट लोकांच्या दाखवायला पाहिजे, आईला पण समजत नाही का देवाला दाखवायला पाहिजे.
तेच ना, आम्ही सगळं दाखवून होतो पहिलं आई देवा.
सगळं झालंय हो, 12 महिने आम्ही फळं आणतच असतो विदेशातून.
आणि एवढं काय जरी गोड केलं तरी आम्ही देवाला दाखवून काय खात पण नाही.
आणि थायलंडचा नेहमी आंबे मिळतात ना.
वा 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 वा. आई आहे ना, उचल उचल.
नाही ना,
नाही पहिला आई, पहिला आई.
चला सुरुवात करा.
आई, पहिले गोड आहे की नाही बघा.
हा थांब, हा पहिली तू उचल, चल नॉलेज घे, सुनील घे.
पहिले मी
ठीक आहे.
हा
गोड आहे.
प्रथा, तुला
एवढा नाही गोड मिळत.
हे मस्त आहे रे.
नाही, ठीक आहे, गोड आहे.
थांब तुला देते थांब.
तिला ना हे काढून देते आता.
दे.
काय गोड आहे रे.
मस्त आहे.
हा आता लागला गोड.
पहिला नाही लागला.
नाही इकडे हिरवा आहे ना.
हा, गोड आहे, गोड आहे.
थांब, देते बाबू तुला.
वा वा, बाबूला एकदम पिकलेलं.
हा, पिकलेले.
हा, चांगला देखा था. ए पडेल ना ती, हो नीट पकड.
पकडले माझ्या ना.
वा वा,
तू बसते.
हा.
हा.
एकदम गोड आहे, मस्त.
एक
छान आहे.
ना गोड आहे एकदम.
कलरनीच माहीत पडतोय.
भाऊ, खाली ठेव तिला.
कुठली जात आहे? लालबाग लिहिलंय त्याच्यामध्ये.
जागेवर पडेल.
खा.
लालबाग लिहिलाय.
हम्म.
हे आंब्याचे भरपूर प्रकार आहे ना,
मी देऊ?
हो.
लंगडा ना लोला, काय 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 नाव आहे.
हा, लंगडा पण आंबा असतो?
हम्म.
आमच्याकडे लंगडा आंबा आहे
अरे वा.
ह्यांचा युपीचा फेमस लंगडा
नाही का, आणि फेमस आहे. मालदा, हा मालदा, कोलकाताचे मालदा आंबा.
लंगडा.
मी पण आता पहिल्यांदाच ऐकलं लग्न.
लंगडा, लंगडा नाव आहे.
माहिती आहे तुला?
नाही, मी पहिल्यांदा ऐकलं.
तुला नाही माहिती? नाव आहे लंगडा.
तोतापुरी, दशेरी.
स्वतः ते ऐकले.
चल, प्रथा शिकली, प्रगती झाली.
हम्म?
मला फक्त एकच आंबा माहिती आहे, हापूस आंबा.
कोण?
ती आपली तोंड चालल्यात ना म्हणून ती खाते, हा, नाही तर खाती नाही.
खाना का?
तुम्हाला कोणाला वाईट वाटेल पण मी सांगू एक आंब्यावरून, हापूस असो, तोतापुरी असो ना कसे असो, पण आपल्या शेतातला असे छोटे छोटे आंबे असतात
हे बघ किती.
हा ते मस्त
ना, त्याची चव एकदम छोटा बिटलो आंबा
हा, तो मस्त लागतो खरंच.
आणि किती गोड असतो ना, एकदम सारखं सारखं.
आणि असं ते चोकून खायचं असं.
चोखून काय म्हणजे एका घोटामध्ये एक जातो आणि फेकून द्यायचा.
अरे ए रोहन, प्रतीक ही पोरं सगळी तोंडात घातला का बाठा बाठा चुकूनच बाहेर. होय की नाही?
तुला सांगू म्हणजे हापूस पण त्याच्यापुढे फेल आहे, जी चव असते ना.
आणि एवढं गोड असतं ना, एकदम साखरेसारखं.
हळूहळू बेटा, हळू हळू. अरे हे बघ बारकं, बघ बारकं पहिल्यांदा आंबा खाते काय?
आपली सगळ्यांची तोंड चालली ना.
अरे बारको काय ह्याच्यात
काहीतरी ठेवलं त्याच्यात ठेवणार.
ए नवरे खा.
ठेव ना, ह्याच्यातच ठेव.
मस्त आहे, गोड आहे.
वाव ना रता, वाव ना.
गोड आहे का?
पहिले आंबे चोरून खायला मजा यायची.
आम्ही पण भरपूर चरायचे पहिले.
रोहन बिहोन तर मार खाल्लेला आहे.
हो.
चल ना परत शेतात जाऊन चोरूया.
झाला पाहिजे.
मी पण.
पिकलेला आंबा आहे.
हम्म. आपण जाऊ चोरायला आंबे.
कल्याणीच्या माहेरी जाऊया, तिकडे खूप असतात लागले रस्त्याला.
झाले का हे आपल्याकडे मी कलम दिलेले ना, 2 का 3 झालेत ना, मोठे झाले तर मेले.
नाही आहेत.
आंब्याचे
पण यावर्षी त्यांनी ते मोर काय बोलतात ना, तो खडवला.
आंब्याचे काढून टाकला. तो खडवायचा असतो.
खडवला त्याने.
एन्जॉय करते, एन्जॉय. जास्त खाते कमी, तोंडाला लावते जास्त.
समोर या, समोर या, असे मला बघू दे जरा हिला.
फक्त चोखते.
हो हो,
हो.
ते आपण सगळे खातो म्हणून ती खाते.
बाबा, माझी धक्का कर ना बरं सरळ.
वा.
बाबा, सरळ कर.
राहू दे ना.
दिला तेवढाच फक्त चोखता चोखायचं काम करतोय.
तिला जमत नाहीये बिचारे.
मस्त आहे ना आंबा.
एक नंबर आहे.
काय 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 आंबट आहे, काय काय गोड आहे. जे कमी पिकलं आहे ना ते थोडा हे आंबट आहे, तरी पण गोड आहे.
तरी पण हिरवा पण चांगला आहे. मला आंबा आवडत नाही पण चांगला वाटतं.
कच्चे जसे आहेत ना ते कापूच नको गले. ते अजून बघ 2 आहेत लाल, ते काप.
काप
पण हा लाल मला हे वाटतं जरा.
नाही नाही, पिकलेला
दाबला जात नाही.
कडक आहे, कडक आहे ते राहू दे,
हम्म.
नवलेच्या बाजूला आहे बघ.
असं वाटतं. हा वाला
एका दिवसात होईल पुन्हा. हा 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 पिकलेला आहे.
हा तो पण
नरम पण पडला.
हा बाबू.
देवाला वगैरे दाखवलं जाते हो कुठली नवीन गोष्ट असली तर, त्यामुळे कृपया तशी कमेंट करू नका.
पडला का का
बघा, व्हिडिओ एन्जॉय करा. वा वा, हा अजून पिकलेला आहे बाबू.
जास्तच आहे.
हा खराब आहे रंजित.
दुसरा देऊ?
कल्याणी कल्याणी साईडला कट कर.
आता कट कर.
त्याच्या बाबूसाठी एक थांब, बाबूसाठी एक दे ना.
जास्त पिकला वाटतं.
आपण घे.
हा सोन थांबते, छोटी देते थांब.
ह्यातला देऊ का कुठला?
हा तिला सोडून द्यावं लागेल.
हा घे बाबू, तर आकार आकार बाबा.
थांब देते.
वाव, बोल वाव, कशी दिसते बघूया.
वा वा वा.
दाखव इथे बघ.
अजून हा प्रथाने
अजून
पण ओवी एवढी असताना,
आंबा खाल्लाय.
दुसरा देते.
हो, ओवी एवढी असताना किती छान खायची. तेवढं प्रथाला
त्याची दे ना
ही नाही, पण
पण जम
बाबूला,
हिचा तिला खाण्यामध्ये इंटरेस्ट नाही ना.
काय
इंटरेस्टच नाही मग.
जास्त खात हे बघा.
दे ना तो तो बाबू.
तुला सांगू ना नवलेश,
पथाला.
हा.
ही तिच्या आईवर गेलाय.
हा, खात नाही जास्त.
हिला आम्ही प्रेमाने काय बोलतो माहितीये का? विलास पाटील. म्हणजे आमचे विलास मामा होते ना, सेम कॉपी.
अरे त्यांना दे ना.
हिला जर शेतात सोडलं ना, शेताची सगळी कामं करेल ती.
हो,
सगळे करेल हा.
त्यांना जे आवडायचं ना, गाई म्हैसी वगैरे, ते सगळ्या आवडी तिला आहेत.
त्याच्याच आवडत आहे.
हा मस्त गोड एकदम.
त्यांच्यामुळे
हा.
त्याचे मला वाटा दे ना.
तिच्यामुळे त्यांचं नाव पण येते ना, निघते आपल्या तोंडात तिच्या आजोबांचं. कोणाला बाठा वगैरे पाहिजे तर खवा ना रे.
घेतलं बाटा. कुठे घेतला?
घेतले
तुम्ही या ना.
खायला लास्टला.
घेते ना. सुनील घे, नवले असं.
बाठाने कसं हात खराब होतो ना.
हा आता कापला तर मस्त गोड.
ए हा पण नरम आहे.
आत्तावाला जास्त गोड आहे. जास्त.
याची आहे ना, याची गोड आहे.
कुठला हा?
काप संपले तरी चालते, आपण नवीन मागू परत. काप खाऊ दे.
तेच तर नरम बघ, पण तो तर साप कच्चा आहे.
हा खा ना.
खाऊन झाला प्रथा तुझे?
हा बघ, हा पण करण्याने बरा आहे.
कुठे खाला तू?
हा कडक आहे.
झालं तिच्या भरला.
हा बघ, हा नरम आहे बघ.
अजून वर झाला
अजून पाहिजे?
येते.
तुमचा आंबा पावसाळ्यामध्ये येतो ना?
हा, पावसाळ्यात.
कारण मला माहिती आहे
हा.
आता मे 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 मध्ये पण येतात, पण पावसाळ्यामध्ये जास्त लेट येतो.
लेट येतो तुमचा आंबा. म्हणजे आपला हे हापूस वगैरे सगळं बंद झालं ना, त्याच्यानंतर येतो.
हा, हे सगळं संपलं ना तेव्हा येतो.
मी नेहमी बघायचो ना, मला वाटायचं अरे आता पावसात कोण आंबे खाईल, पण लोक घ्यायची तेव्हा कळलं की हे तर युपीचे येणार आंबे, नॉर्थ इंडियाचे आहेत.
हो. नाही, पावसाळ्यात.
नवलेश, तुझं मटक्यातलं मटण राहिलं रे.
हा, शेतात करू.
शेतात करूया.
तिकडेच करूया.
सकाळीच प्रतीक मला बोलला का शेतामध्ये मटण करू एक दिवस.
तिकडेच करू आपण पडघ्याला, नाही का?
तिकडे मस्त वाटतं जागा पण.
चूल चूल पेटवू तसंच तिकडेच करूया.
माझी पडग्याची चूल देऊ का?
हा, एक दिवस अजून तिकडेच पार्टी.
काय रे, पडग्याची चूल आहे माझ्याकडे.
हा. आहे का?
पण ती काय चूल नेणार, छोटी आहे
नाही, ती चूल छोटी आहे, विटावर उलटी चांगल्या होत्या.
विटावर करू ना.
आणि
ते, म्हणजे आमचं थोडं
फक्त एक मडका पाहिजे घ्यायला लागेल आपल्याला.
कशी चूल केली ना आपण तर ती कशी चारी बाजूने पेटते.
पेटते व्यवस्थित. हो,
पेटते आणि
मंडळी सांगा तुम्हाला कुठले कुठले व्हिडिओ बघायचे. आता तुम्हाला कालचा आवडला शेतातला, आजचा पण आवडला ह्यांच्या अॅनिव्हर्सरीचा.
हा. ओके.
आता कोणाचा बर्थडे आहे रे?
अजून एकदा तुम्हाला रिसॉर्टवर घेऊन जाईन सगळ्यांना. या आम्ही युरोपला जायच्या आधी
हा,
हा,
असंच मग आम्ही युरोपला आहोत ना, परत वेळ नाही मिळणार.
सगळी जण, आम्ही सगळे.
जाऊया सगळे ज्यांना वेळ असेल. ए दाखव इथे बघ प्रथा, वाव. ए हात धुवून ये जा, हात धुवून ये जा, गो
ते हा तुझा
कोणी किती भाते खाल्लेत?
गो.
काय बाटा?
बाटा कोणीच नाही खाला, आंबेच खाले.
मी दोन खाल्ले, माझा दुसरा आहे.
अभी हम लास्ट में खाएंगे. दोन बाटा खाल्लं तू?
जा धुवून ये.
कुठे दोन? हा.
छान वाटलं आंबा पण.
आंबा.
रंजिता आणि प्रतीकला मिस करतो मी.
तेच तर.
व्हिडिओ बघतील तर चालतील.
तिसरा.
खाल्ला तुम्ही? आंबा माझा फेवरेट आहे.
रंजिता बहुतेक पुण्याला जाणार आहे.
कधी आज?
काल ठाण्याला एका प्रोग्रामला होती ना.
हा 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 नाही नाही, आज जाते.
खूप जणांचे मेसेज आले मला की काल रंजिताबरोबर सेल्फी काढली, रंजिता भेटली आम्हाला.
बाय.
काय नाही, काय नाही, काहीतरी झालं असणार. अशी एवढी नॉर्मल रडत नाही ती.
जोरात साऊंड जोरात असेल मग.
साऊंड जोरात असतो जागा.
अरे, कोणी केलं?
काय झालं प्रसाद?
भिजून आली असती.
ते बघ कसं भिजून आलं बघ.
ववी ववी, हा ऐक ना, प्रथाची स्टाईल दाखवा. <laughs> नुसता बोट लागला ना,
तिने मारला तर चालतं, आपण नाही मारायचं.
बाबूला राग कसा येतो?
ते गंजीला पण लावलंय बघ आंबा.
बाबूला राग कसा येतो?
नुसता टच जरी झाला ना तर रडत बसते.
झाला सुरुवात.
मजा आली का?
हो, एकदम मजा.
मजा आली.
मजा आहे.
खुश.
सगळ्यांसोबत पहिलाच आंबा ना, मागच्या वेळेला आपणच होतो ना.
हा?
आंब्याची पार्टी पण झाली, सुसू केली. आणि म्हणजे तुमच्याकडे लहान मुलं असतील तर कोणी कोणी सोफ्याला असं कलरफुल केलंय सांगा.
वा.
अख्खा सोफ्याला यांनी माखवलाय. खाली असली ना का वरती चढते आणि सुसू करते.
आणि मी पण केलं बाबा, तिथे साईडला बघ, त्या
चला, मी पाठवतो.
काय केलंय तू?
हा, सकाळी बघितलं
सोफ्याच्या तिथे
हा,
ना, खाली खेळत होती, वर येऊन ना असू केली.
लाल कलर.
खाली खेळता खेळता वरती येते. नाही, रडू नको, नाही. मस्त मस्त, छान, वाव, काय सुसू केलंय, वाव.
हा, माझं नाही.
तिला कळलं, तिला काहीतरी बोलतायत आपण.
माझ्या कुठं तसं.
तर म्हणजे आमच्या आंबा पार्टी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि भेटूया उद्या सकाळी 9 वाजता. Till then bye
bye
bye.
bye bye. Pratha, Pratha bye कर, बाय कर, बाय कर, लवकर लवकर.
बाय कर, बाय कर. नाही नाही, गप गप.
लाजली.